नमस्कार मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी काय पाऊल उचलले हेच आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सरकारची तीस जूनची हेडलाईन फसावी. बच्चू कडूंच्या आंदोलनाला अडून सरकारने एका दगडात अनेक पक्षी मारले. जरांगे पाटलांचा मोठा डावच सरकारने उलथून टाकला. पुन्हा सरकारने शेतकऱ्यांना गाजर दिले का, हे अनेक असे प्रश्न उपस्थित केले जातात आणि याची कारणंही तशीच आहेत. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला किती यश मिळालंय यापेक्षा सरकारने पुन्हा कसं आंदोलन गुंडाळलं याची चर्चा जास्त होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी बच्चू कडूंच्या आंदोलनाला अडून एका दगडात किती पक्षी मारले हेच आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तीस जूनपर्यंत कर्जमाफी करण्यासंदर्भात अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. आणि प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी आपलं आंदोलन थांबवलं. हे आंदोलन थांबवताच उलटासुलट प्रतिक्रियाचा पाऊस पडलाय. पावसानं बेजार झालेल्या, कर्जानं पिचलेला शेतकरी या आंदोलनाला आंदोलनाकडे जरा आशेने पाहत होता. मात्र तीस जूनची ही तारीख आणि हे आंदोलन एकूणच गुंडाळलं गेल्याची भावना व्यक्त केली जाते. अर्थातच दगाफटका झाल्यास फासावर जाऊ, हे आंदोलन संपलेलं नाही असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. खरं तर पण या आंदोलनाला अडून सरकारने बऱ्याच गोष्टी साध्य केल्या असल्याची चर्चा आहे. आम्ही उच्चस्तरीय कमिटी स्थापन केली आहे. ती समिती एक एप्रिलपर्यंत आम्हाला अहवाल देईल. त्यानंतर तीस जूनपर्यंत कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. आम्ही सगळे टप्पे ठरवलेत. सगळ्या शेतकरी नेत्यांशी आमची सकारात्मक चर्चा झाल्याचं मुख्यमंत्री म्हणालेत. असे चर्चात अनेक आंदोलन या ठिकाणी संपवलंय. आता या अनेक डाव असे अनेक डाव सरकारने साधले ते कसे बघूयात. सर्वात महत्त्वाचा गेम आहे तो म्हणजे शेवटला आपल्याला कळेलच. पण पाहिलं तर पहिलं तर तीस जूनपर्यंत निर्णय घेणार असल्याचं म्हटलं गेलंय. घेणार किंवा घेतला जाईल असं नाही, ही तारीख पुढेही जाऊ शकते. उच्चस्तरीय कमिटी अभ्यास करणार, अहवाल देणार आणि मग निर्णय होणार. तसेही शेतकऱ्यांना एकतीस पर्यंत अनेक अखेरपर्यंत कर्ज भरावे लागतील किंवा नऊ जूनपर्यंत भरावे लागतील. इकडे सरकारने म्हणताय तीस जूनपर्यंत कर्जमाफी करू, याचा अर्थ सरकारला कर्जमाफी करायची नाही अशी प्रतिक्रिया आता उमटू लागली. सरकारने एक वेळा जी आर काढून सर्व बँकेंना सूचना द्याव्यात, तीस जूनपर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांच्या मागे वसुलीचा दक्त लावू नये अशा भावना देखील व्यक्त केल्या जात आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तीस जूनपर्यंत निर्णय घेऊ असं म्हणून आगामी खास करून जिल्हा परिषद निवडणुकीत फायदा करून घेऊ शकतात. सध्या राज्यात पावसाने शेतकरी पुरता हवालदार झाला आहे. त्याचबरोबर मदतही मिळाली मिळावी तशी मिळाली नाहीये. त्याचबरोबर त्यांच्यात चीड आहे, संताप आहे. अशात येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष यावर रान पेटवू शकतो. त्यामुळे विरोधकांची स्पेस आधीच भरून टाकण्याचा सरकारचा हा प्रयत्न असल्याचं बोललं जातंय. शेतकरी आणि सामान्य माणसाच्या प्रक्रिये प्रक्रिया पाहता प्रतिक्रिया पाहता हे किती प्रभावी ठरेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महत्त्वाचं म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या आधीच विरोधकांच्या निवडणुकीच्या मुद्द्याचं हेरून घेतला. निवडणुका आधीच असलेला रोष तारीख जाहीर करून तो थांबवण्याचं यश मिळालं असल्याचं बोललं जात आहे. हिवाळी अधिवेशन आठ डिसेंबरपासून सुरू होत आहे, त्यामुळे आधीच तारीख घोषित केल्याने शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर म्हणावं तसं विरोधक घेरू शकत नाही असं सवाल आहे. आणि बरोबरच आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलनाची घोषणा केलेली. हे आंदोलन उभा राहण्याआधीच हवा काढण्याचा प्रयत्न केला असल्याचं बोललं जात आहे. कडूंच्या समर्थनासाठी जरांगे पाटलांनी नागपूरला गेले लोक आणि त्याचबरोबर कडूंच्या समर्थनार्थ मात्र निर्णयानंतर त्यांनी सरकारवर हल्लाबोल केला. हे शेतकऱ्यांची फसवणूक असल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केला. तीस जून दोन हजार सव्वीस रोजीपर्यंत कर्जमाफी म्हणजे शेतकरी तोपर्यंत मरला मेला ना. तुम्ही म्हणताय सहा महिन्यांची सहा महिन्यांनी देऊ, मग शेतकरी कसा जगेल हे विश्वास ठेवण्यासारखं नाही. मुघलापेक्षा हे सरकार जास्त क्रूर वागत आहे. सरकार सडू भावनाने वागत आहे. शेतकऱ्यांनी कोणावरही विश्वास ठेवू नये. शेतकऱ्यांनी दंडुके हाती घेतले पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती द्या. समिती वगैरे काही नको. समिती बरखास्त करा, नाहीतर रस्त्यावर फिरू देणार नाही, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. आणि त्याचबरोबर विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर बच्चू कडूंच्या पुनर्वसनावर बरीच चर्चा होत होती. बच्चू कडूंनी आंदोलन करणे करण्याची ही पहिली वेळ अर्थातच नव्हती. निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर त्यांनी रायगडच्या पायथ्याला मार्च महिन्यात आंदोलन केलं. नंतर जून महिन्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावे द्यावे दिवंगत यांच्या मागणीसाठी अमरावतीला गेले असंही त्यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.